नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. अतिशय कमी तेलातील कैरीचे पिवळे लोणचे, त्यालाच खार असेही म्हणतात. खार घालण्याची पारंपरिक पद्धत आज आपण बघणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी माझ्या आईकडे आलेली आहे. आज आपण माझ्या आईकडील झाडांच्या कैऱ्या तोडणार आहोत. आईच्या झाडाचा जो आंबा आहे तो लोणच्याचा आहे. अतिशय आंबट ही कैरी आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी ह्या झाडांच्या कैरीचं लोणचं बनवतो. पाटीभर कैऱ्या तोडून झालेल्या आहेत. ह्या कैऱ्यांना आपण नळाखाली स्वच्छ धुवून घेणार आहोत. कैऱ्यांना जो चीक असतो तो धुवून घेणं अत्यंत गरजेचं असतं, त्यामुळे लोणचं खराब होतं. कैऱ्या धुवून झालेल्या आहेत. आता ह्या कैऱ्यांना आपण एका सुती कपड्यावर एक तासभर सुकवून घ्यायचं, कारण कैऱ्यांना पाण्याचा अंश जराही राहता कामा नये. कैऱ्यांना तासभर झालेला आहे. आता आपण ह्याच्या फोडी करून घेऊयात. फोडी करताना मात्र कैरीचा जो देठाचा भाग असतो तो असा चाकूने बाजूला काढून घ्यायचा आणि मगच त्याच्या फोडी करायच्या. लोणचं करण्यासाठी कैरी अशी निब्बर असायला हवी, तरच लोणचं आपलं टिकतं. कैरी जर कोवळी असेल तर त्याचं लोणचं लगेच म्हणजे पंधरा ते एक महिन्याच्या आत खराब होतं. कैरीच्या फोडी अशा आडकित्त्यावर करून घ्यायच्या आहेत. कैरीच्या फोडी पहा माझा मुलगा करत आहे. आता तो दहावीला गेलेला आहे. त्याला छान जमतायत फोडी करायला, पहिल्यांदाच करतोय. दरवर्षी त्यांचे पप्पा करून देतात. तो फोडी करून देतोय आणि इथे मी लगेच फडक्याने पुसून घेत आहे. फोडीच्या आतील बी आणि त्याच्यावरचे जे टरफल असतं ते काढून पुसून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर इथे कैरीच्या सर्व फोडी करून पुसून झालेल्या आहेत. मुलांनी पहा कैरीच्या फोडी छान करून दिलेल्या आहेत. आता ह्याला आपण मोठ्या पातेल्यामध्ये हलवता येईल अशा पातेल्यात घ्यायचं. आता ह्यामध्ये दोन वाटी मीठ घेतलेलं आहे. मीठ आपल्याला आणखीन लागणार आहे, पण ते आत्ता नाही टाकायचं. मीठ जास्त म्हणजे प्रमाणातच टाकायचं आहे, पण मीठ थोडं जास्त टाकल्याने लोणचं जास्त काळ टिकतं, बुरशी अजिबात लागत नाही. आणि लोणच्याचा खार म्हटलं की मीठ थोडं जास्त येतंच. अर्धी वाटी हळद टाकून अजून एक वेळेस वरखाली करून घ्यायचं. पहा लगेच सगळीकडं पसरवून लागतं. हाताने हलवत बसायची काहीच गरज लागत नाही. इथे मी भाकरी ठेवायचं टोपलं घेतलेलं आहे. ह्यामध्ये ठेवल्याने कैरीतील मिठाचं पाणी सगळं खाली गळून पडतं, कैरीमध्ये अजिबात मुरत नाही. जर तुमच्याकडे असं टोपलं नसेल तर सुती कपड्यामध्ये सुद्धा बांधून अडकवून ठेवून देऊ शकता. फक्त खाली एक मोठं भांडं ठेवायचं. कैरीतील जे मिठाचं पाणी आहे ते खाली न पडता भांड्यामध्ये जमा होईल असं ठेवायचं. इथे मी टोपल्याखाली पातेलं ठेवून त्याच्या खाली एक पाटीही ठेवलेली आहे, कारण टोपल्याच्या बाहेर जे पाणी पडेल ते खाली न पडता पाटीत पडेल अशा हिशोबाने ठेवलेलं आहे. आता वरून एक सुती कापड पसरवून ठेवायचं. वरून मोठं पातेलं किंवा पाटीही झाकू शकता, पण इथे टोपलं गच्च भरलेलं आहे त्यामुळे ह्यावर मी कापड झाकलेलं आहे. आता हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून ह्या लोणच्यावरलं कापड काढून कैऱ्याच्या फोडीचं टोपलं खाली काढून ठेवायचं. तर इथे पातेल्यात बघू शकता कैरीच्या फोडीतील एवढं पाणी निघलेलं आहे. ह्यात जर कैरीच्या फोडी आपण टोपलं न ठेवता पाटीत किंवा पातेल्यात ठेवलं असतं तर एवढं पाणी लोणच्यामध्ये मुरतं, म्हणून लोणचं खराब होतं. आता या फोडींना आपण एका सुती फडक्यावर दोन तासासाठी फॅनखाली सुकवून घ्यायचं. तर इथे दोन तास झालेले आहेत, फोडी बघू शकता मस्त सुकलेल्या आहेत, कोरड्या झालेल्या आहेत. पहा ह्या फोडीमध्ये अजिबात ओलसरपणा राहिलेला नाही. अशा फोडी सुकवून घेतल्यानंतर लोणचं एक वर्ष काय तर दोन वर्ष टिकतं. आता इथे मी लोणचं बनवण्यासाठी एक वाटी मेथी दाणे मंद गॅसवरती भाजून घेणार आहे. तर इथे आपले मेथी दाणे भाजून झालेले आहेत, ताटात काढून थंड होण्यास ठेवायचं. एक वाटी कारळं घेतलेलं आहे, तेही मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. हे जे मसाले आहेत लोणच्याचे मोठ्या गॅसवरती न भाजता असं मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचं, तरच लोणचं चवीलाही आपलं खमंग लागतं. कारळही भाजून झालेले आहेत, ताटात काढून थंड होण्यास ठेवायचं. इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारचं लोणचं म्हटलं की मोहरीची डाळ ही टाकलीच जाते. मोहरीची डाळ ही भाजून झालेली आहे, ताटात काढून थंड होण्यास ठेवायचं. मीठ ही मी एक वाटी घेतलेलं आहे, तेही मंद गॅसवरती भाजून घ्यायचं, कारण मिठात जो ओलसरपणा असतो तर तो भाजल्याने निघून जातो. ह्या अशा सर्व प्रोसेस काळजीपूर्वक लोणचं बनवताना जर केल्या तर लोणचं कुठलंही असू द्या अजिबात खराब होत नाही. ह्या ज्या आपल्या सर्व टिप्स आहेत ह्या जुन्या पारंपरिक पद्धतीच्या आहेत. इथे मी अर्धा किलो तेल गरम होण्यास ठेवलेलं आहे. ते चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक वाटी लसूण टाकून गॅस बंद करायचा. तेल जास्तही गरम उकळतं करायचं नाही. इथे पहा अख्खा लसूण घेतलेला आहे. लसूण टाकल्यानंतर न उकळी यायची बंद झाली की त्यामध्ये दोन चमचे हिंग टाकायचं आहे आणि तेल थंड होण्यास ठेवायचं. आता हे जे मसाले आपण भाजून घेतलेले होते ते आता मिक्सरला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. तर इथे पहा मेथी दाणे आणि कारळे याची जाडसर पावडर करून घेतलेली आहे. मोहरीची डाळ मात्र अख्खी टाकायची. आता ह्या तिन्ही मसाले आपण ह्या फोडीवरती टाकून घ्यायचं आणि वरून एक चमचा हळद आणि हे जे मीठ आपण भाजून घेतलेलं होतं तेही टाकायचं आणि हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं.
सगळा मसाला फोडीमध्ये मिक्स झाला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता ह्या फोडींना आपण रात्रभर झाकून ठेवायचं आहे. तर पहा, मस्त मसाला ह्या फोडींवरती मिक्स झालेला आहे. थोडासा ओलसरपणाही आलेला आहे मिठामुळे. लोणचं भरण्यासाठी काचेची भरणी चांगली धुवून पुसून उन्हामध्ये एक तासभर कोरडी करून घेतलेली आहे. आता या भरणीला आपण हिंगाचा धूर देऊया. रात्री जे आपण तेल लोणच्याचं गार करायला ठेवलेलं होतं ते चांगलं मिक्स करून करायला ठेवलेलं होतं ते या फोडीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. लोणचं मिक्स करता करता पहा, मस्त खमंग वास सुटलेला आहे. मस्त लोणचं आपलं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. तेलही आपलं परफेक्ट झालेलं आहे. कुठलंही लोणचं बनवताना ह्या जर दोन दिवसाच्या प्रोसेस काळजीपूर्वक केल्या तर लोणचं आपलं वर्ष काय दोन वर्षसुद्धा खराब होणार नाही. कमी तेलामध्ये परफेक्ट मसाले वापरून एकदम खमंग असं लोणचं पारंपरिक पद्धतीनुसार आपणही घरच्या घरी बनवू शकतो. त्यालाच लोणच्याचा खारही असं म्हणतात. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.